इथे मी एक कप रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. कोणताही तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. हा तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे दोन ते तीन वेळा आणि त्यातलं पाणी काढून टाकायचं. परत त्यामध्ये पाणी घालायचं आणि हा तांदूळ आपल्याला दोन तासासाठी भिजत ठेवायचा आहे. एक काकडी घेतली आहे मी स्वच्छ धुवून, ही आपल्याला मोठी मोठी कट करून घ्यायची आहे. ही मी इथे कट करून घेतली आहे. आता ही काकडी आपल्याला मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे. त्यामध्ये दोन तास भिजवून घेतलेले तांदूळ पाण्यातून काढून घालायचे आहेत. यामध्ये एक छोट्या साईजचा कांदा असा मोठा मोठा कट करून घातला आहे. चार ते पाच कढीपत्त्याची पानं, अर्धा कप ओलं खोबरं किसून घातलं आहे, पाव कप पोहे घातलेले आहेत, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी घालून एकदम स्मूथ असं हे मी वाटून घेतलं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून मी हे बारीक करून घेतलं आहे. आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेते आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. एकदम बारीक अशी कट केलेली मिरची घालायची आहे, कोथिंबीर घालायची आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करत असताना मला थोडंसं दाटसर वाटतंय, त्यामुळं अगदी थोडंसं मी यामध्ये पाणी घालून घेतलं आहे. यामध्ये सोडा, इनो काहीही वापरायचं नाही आहे. अतिशय पौष्टिक recipe ही बनवून तयार होते. याची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे पाहू शकताय, एकदम व्यवस्थित असं हे तयार झालं आहे. आता इथे मी एका पॅनमध्ये फक्त एक चमचा तेल घालून घेते आणि हे तेल सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. खूप जास्त तेल अजिबात घालायचं नाही आहे आणि पळीने यामध्ये हे बॅटर ओतून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं अलगद हे आपल्याला पळीनेच पसरवून घ्यायचं आहे. जेवढं पातळ बनवता येईल तेवढं हे बनवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम हीटवरती ठेवली आहे. तवा देखील मीडियम गरम करून घेतला आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि दोन मिनिटे हे आपल्याला असंच शिजवून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. दोन मिनिटानंतर वरून हे थोडंसं ड्राय झालं आहे असं वाटल्यानंतर याची बाजू पलटून घ्यायची आहे. याला खूप जास्त तेलाचीही अजिबात गरज नाही आहे. अतिशय पौष्टिक, वेगळा आणि चविष्ट असा हा नाश्ता बनवून तयार होतो. कशी वाटली recipe कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. तांदूळ तुम्ही रात्री भिजवून ठेवून सकाळी एकदम घाईमध्ये झटपट बनवू शकता. मुलांच्या डब्यासाठी देखील खूप छान अशी recipe आहे. चला तर मग परत भेटू अशाच एका मस्त आणि पौष्टिक नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.